नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं I T I Shaikh sir या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, आजचा व्हिडिओ मी तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाचा घेऊन आलेलो आहे, ज्याच्यामध्ये जे I T I pass असतील त्यांच्यासाठी ट्रेड अप्रेंटिसशिपच्या या ठिकाणी जागे निघालेली आहेत. ते जागे मित्रांनो मुंबई या ठिकाणी आहेत, ज्याच्यामध्ये मुंबई, पुणे, सोलापूर या ठिकाणी जागे असल्यामुळे महाराष्ट्रातील विद्यार्थी यांचा या ठिकाणी नक्कीच फायदा होणार आहे. मित्रांनो, ही जाहिरात जी आलेली आहे ती बघा या ठिकाणी अप्रेंटिसशिप पदाकरता आलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी सोळा सात दोन हजार चोवीसपासून पंधरा आठ दोन हजार चोवीसपर्यंत या ठिकाणी तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म करता येणार आहे. चला तर मग जास्त वेळ न लावता याच्यामध्ये डिटेल्समध्ये जाणून घेऊया. मित्रांनो, या ठिकाणी फॉर्म भरायचा जर या ठिकाणी आपण विचार केला तर बघा फॉर्म भरायची प्रोसेस या ठिकाणी संपूर्ण पद्धतीने ऑनलाईन पद्धतीने या ठिकाणी होणार आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला पंधरा आठ दोन हजार चोवीसच्या अगोदर तुम्हाला या ठिकाणी ऑनलाईन पद्धतीने ॲप्लिकेशन फॉर्म सबमिट करायचा आहे. त्यानंतर मित्रांनो आपण जर या ठिकाणी सिलेक्शन प्रोसेसचा या ठिकाणी जर विचार केला मित्रांनो तर बघा सिलेक्शन प्रोसेस होणार आहे टोटल मेरिट बेसिसवर या ठिकाणी, म्हणजेच तुमचे दहावीचे मार्क्स आणि I T आयचे मार्क्स यांना मिळून या ठिकाणी मेरिट निघणार आहे, म्हणजे मेरिट जनरेट होणार आहे. त्या जनरेटनुसार या ठिकाणी तो जे हायेस्ट असेल त्यांच्याच या ठिकाणी नंबर लागणार आहे. यामध्ये दहावी आणि I T I या दोघांचेही मार्क्स या ठिकाणी घेण्यात येणार आहेत. यामध्ये जर आपण बघितलं मित्रांनो, ज्यावेळेस मेरिट जनरेट होईल, मेरिट जनरेट झाल्याच्या नंतर आपण या ठिकाणी विभाग वेगवेगळे आहेत मित्रांनो, ते खालीप्रमाणे तुम्हाला सांगतच आहे मी. पण आता जे काही विभाग वेगवेगळे आहेत त्या विभागानुसार ट्रेडनुसार या ठिकाणी काय कम्युनिटी म्हणजेच कास्ट कॅटेगरीनुसार वेगवेगळे जागा या ठिकाणी स्लॉट अवेलेबल होणार आहेत, त्यानुसारच या ठिकाणी मेरिट जनरेट होणार आहे. रेल्वेच्या वेबसाईटचा सर्व्हर या ठिकाणी नेहमी डाऊन होत असते, त्याच्यासाठी यांनी अगोदरच या ठिकाणी नोट दिलेली आहे मित्रांनो की जे की तुम्हाला टाईमच्या अगोदर या ठिकाणी तुम्हाला रजिस्ट्रेशन करून घ्यायचं आहे, जेणेकरून तुम्हाला ऐनवेळी या ठिकाणी प्रॉब्लेम होणार नाही. म्हणून लास्ट डेटचा विचार न करता तुम्हाला लवकरात लवकर या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करून घ्यायचा आहे. त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी डिव्हिजनचा जर या ठिकाणी विचार केला मित्रांनो तर बघा मुंबई डिव्हिजनमध्ये हे डिव्हिजन या ठिकाणी दिलेले आहेत. या डिव्हिजनमध्ये तुम्हाला या ठिकाणी कास्टनुसार आणि ट्रेडनुसार वेगवेगळे जागे खाली दर्शवलं, पण सध्याला तर तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तर मुंबई डिव्हिजनमध्ये हे सर्व या ठिकाणी यांचे जे काय आहेत ते डिव्हिजन आहेत, त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करायचा आहे. त्याच्यानंतर बघा क्लस्टर भुसावळसुद्धा आहे, याच्यामध्ये सुद्धा या ठिकाणी हे डिपार्टमेंट आहे, त्या डिपार्टमेंटच्या ठिकाणी तेवढे जागे भरल्या जाणार आहे. त्यानंतर आपल्या पुण्यामध्ये सुद्धा जागे आहेत, पुण्यामध्ये सुद्धा या ठिकाणी बघा कॅरेज अँड वेगॉन वर्कशॉप असून ते डिझेल लोको शेड असो किंवा इलेक्ट्रिक लोको शेड असो, या सर्वांच्या जागे या ठिकाणी भरल्या जाणार आहेत. त्यासोबतच सोबत नागपूर आहे, सोलापूर आहे, या सर्वांचे या ठिकाणी जागे भरल्या जाणार आहेत. आता मित्रांनो मुंबई क्लस्टर या विभागाचा आपण विचार केला मित्रांनो तर बघा या ठिकाणी ट्रेडची लिस्ट दिलेली आहे, जसं फिटर, वेल्डर, कार्पेंटर, पेंटर आणि टेलर. त्याच्यानंतर त्याच्यासमोर जर या ठिकाणी बघितलं आपण तर कास्ट कॅटेगरी दिलेली आहे, त्याच्यानंतर यामध्ये किती जागे आहेत याचा विचार करून या ठिकाणी दिलेले आहेत मित्रांनो. तर तुम्हाला या ठिकाणी टोटल वेकेन्सीचा आणि तुमच्या ट्रेडनुसार या ठिकाणी विचार करायचा आहे, त्यासोबतच सोबत आपली कास्ट पाहायची आहे आणि कोणत्या डिव्हिजनमध्ये जास्त जागे आहेत त्याच्यामध्ये तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करायचा आहे. याचा एक स्क्रीनशॉट घेऊ शकता मित्रांनो, जेणेकरून तुम्हाला याचा अभ्यास करता येईल. त्यानंतर दुसरं जे आहे मित्रांनो ते कल्याण डिझेल शेडचं आहे, ज्याच्यामध्ये बघा इलेक्ट्रिशियन, मशिनिस्ट, वेल्डर आणि program and assistant administration assistant असा एक या ठिकाणी पोस्ट आहे, ज्याच्यामध्ये या ठिकाणी डिटेल्स या ठिकाणी जागा दिलेली आहेत, याचाही तुम्ही स्क्रीनशॉट घेऊ शकता. त्यानंतर मित्रांनो कुर्ला डिझेल शेड आहे, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिशियन ट्रेड आहे, मेकॅनिक डिझेल ट्रेड आहे, या ट्रेडला या ठिकाणी अप्लाय करता येणार आहे. याच्यामध्ये बघा टर्म कंप्लीट एक वर्षाची ट्रेनिंग या ठिकाणी होणार आहे, ज्याच्यामध्ये ट्रेडनुसार आणि कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागे दर्शवलेले आहेत. तुम्हाला फक्त मित्रांनो ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म करता, ॲप्लिकेशन फॉर्म करत असताना कोणत्या डिव्हिजनमध्ये अप्लाय करायचं आहे त्याची तुम्हाला या ठिकाणी माहिती द्यायची असल्यामुळे तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून अभ्यास करू शकता. त्यानंतर जर बघितलं मित्रांनो या ठिकाणी बघा एक कल्याणचे या ठिकाणी आहे, कल्याणला या ठिकाणी बघितलं आपण बघा फिटर, टर्नर, वेल्डर, इलेक्ट्रिशियन आणि मशिनिस्ट अशा प्रकारचे ट्रेड आहेत आणि या ठिकाणी बघा यांची एक वर्षाची ट्रेनिंग या ठिकाणी होणार आहे आणि या ठिकाणी कॅटेगरीनुसार या ठिकाणी जागे दाखवलेले आहेत, याचा तुम्ही या ठिकाणी अभ्यास करू शकता किंवा एक स्क्रीनशॉट घेऊ तुम्ही याचा शकता, जेणेकरून तुम्हाला तुमच्या ट्रेडनुसार किती जागा आहेत याची डिटेलमध्ये माहिती मिळेल. त्यानंतर जर बघितलं आपण बघा कुर्ला शेडमध्ये या ठिकाणी परत जागे निघालेली आहे, ज्याच्यामध्ये बघा टोटल बघितलं आपण तर बघा सत्त्याण्णव, बावन्न, एकोणतीस हे मित्रांनो कास्टनुसार जागे आहे त्याच्यामध्ये आणि इकडे जे दाखवलेले ते ट्रेडनुसार जागे आहे, त्याचा तुम्हाला या ठिकाणी अभ्यास करूनच ॲप्लिकेशन फॉर्म करायचा आहे. त्यानंतर बघा परेल वर्कशॉपचा जर या ठिकाणी आपण विचार केला, या फिटर आहे, मशिनिस्ट आहे, शीट मेटल वर्कर आहे, वेल्डर आणि गॅस आहे, इलेक्ट्रिशियन आहे, कारपेंटर, मेकॅनिक, टूल मेंटेनन्स आहे, कम्प्युटर प्रोग्रामिंग असिस्टंट म्हणजे स्कोपा आहे. त्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं मित्रांनो मेकॅनिक मोटर व्हेकल आहे, डिझेल मेकॅनिक आहे आणि पेंटर आहे. या ठिकाणी मित्रांनो खूप साऱ्या जागे या ठिकाणी दर्शवलेली आहे, ज्याच्यामध्ये तुम्हाला डिटेल्समध्ये अभ्यास करूनच तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करायचा आहे मित्रांनो. त्यानंतर जर बघितले आपण मित्रांनो तर बघा माटुंगा वर्कशॉप आहे. माटुंगा वर्कशॉप हे मुंबईमध्येच येतं. या वर्कशॉपमध्ये या प्रकारचे जागे आहेत. आता प्रत्येक विभागामध्ये मित्रांनो वेग ट्रेडनुसार आणि वेगवेगळे जागे आहेत मित्रांनो, याचा तुम्हाला डिटेल्समध्ये अभ्यास करायचा आहे आणि या जागेचा विवरण माझ्या डिस्क्रिप्शनमध्ये भेटून जाईल, तिथून तुम्ही पाहू शकता. त्यानंतर भायखळा डिव्हिजन आहे. भायखळा डिव्हिजनमध्ये बघितलं तर आपण मॅक्झिमम करून fitter, turner, machinist, welder, electrician या सगळे ट्रेड या ठिकाणी देण्यात आलेले मित्रांनो. तर याचा तुम्हाला एक डिटेल्समध्ये या ठिकाणी अभ्यास करून घ्यायचा आहे किंवा ज्यावेळेस तुम्ही ॲप्लिकेशन फॉर्म करता त्यावेळेस ॲप्लिकेशन फॉर्म करत असताना तुम्हाला या जागेचा विवरण या ठिकाणी दिसणार आहे, म्हणून याचा तुम्हाला या ठिकाणी डिटेल्समध्ये अभ्यास करायचा आहे. त्यानंतर भुसावळ डिव्हिजन आहे मित्रांनो. भुसावळमध्ये बघा इलेक्ट्रिक लोकोशेड आहे, याच्यामध्ये फिटर, टर्न, वे इलेक्ट्रिशियन, वेल्डर अशा प्रकारच्या जागे या ठिकाणी भरण्यात येणार आहेत. त्यानंतर मित्रांनो इलेक्ट्रिक लोकोमोटिव्ह वर्कशॉप आहे भुसावळ डिव्हिजनमधला, ज्याच्यामध्ये इलेक्ट्रिशियन आणि फिटर या प्रकारच्या जागे भरल्या जाणार आहेत. त्याच्यानंतर या ठिकाणी बघा वेल्डर आहे, गॅस अँड इलेक्ट्रिक आणि program and system administrative assistant याच्यामध्ये हे जागे कास्टनुसार या ठिकाणी विवरण देण्यात आलेलं आहे. त्यानंतर मित्रांनो आपलं मनमाड वर्कशॉप आहे. मनमाड वर्कशॉपमध्ये सुद्धा अशा प्रकारच्या जागे आहेत.
ज्याच्यामध्ये fitter, turner, machinist, welder, mechanic motor vehicle, त्याच्यानंतर डिझेल मेकॅनिक आणि पेंटर अशा प्रकारचे या ठिकाणी जागे निघालेले आहेत. त्याच्यानंतर मित्रांनो जे काही नाशिक रोड आहे आपल्या नाशिक रोडला सुद्धा या ठिकाणी ट्रेडनुसार जागे आहेत, याचाही तुम्ही या ठिकाणी डिटेल्समध्ये अभ्यास करून तुम्ही या ठिकाणी पण सुद्धा अभ्यास फॉर्म भरू शकता. त्यानंतर बघा पुणे डिव्हिजनचं या ठिकाणी दिलेले आहे, तर पुणे डिव्हिजनचा या ठिकाणी सुद्धा डिटेल्समध्ये अभ्यास करू शकता आणि त्यानुसारच तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करायचा आहे. मग सांगण्याचा उद्देश एवढाच आहे मित्रांनो की तुम्हाला ज्या डिव्हिजनमध्ये तुम्हाला ॲप्लिकेशन फॉर्म करायचं आहे त्या डिव्हिजनचे म्हणजे तुमच्या कॅटेगरीनुसार किती जागा आहेत याचा तुम्हाला डिटेल्समध्ये अभ्यास करायचा आहे, मगच तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करायचा आहे. कारण की पूर्ण महाराष्ट्रामध्ये चांगल्या चांगल्या ठिकाणी या ठिकाणी जागे निघाले असल्यामुळे तुम्हाला ही संधी वाया घालवायची नाही. त्यानंतर मित्रांनो अत्यंत महत्त्वाचं या ठिकाणी एलिजिबिलिटी क्रायटेरिया जर या ठिकाणी जर बघितलं म्हणजेच या ठिकाणी वय किती लागणार आहे तर ते बघा मित्रांनो कमीत कमी तुम्ही पंधरा वर्ष पूर्ण असणं गरजेचं आहे आणि जास्तीत जास्त चोवीस वर्ष पूर्ण असणं या ठिकाणी गरजेचं आहे. म्हणजेच पंधरा वर्ष कंप्लीट पाहिजे आणि चोवीस वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी फॉर्म ॲप्लिकेशन फॉर्म करता येणार आहे. आणि हा जो क्रायटेरिया लागणार आहे मित्रांनो तो पंधरा सात दोन हजार चोवीसला या ठिकाणी क्रायटेरिया लागणार आहे. आता कॅटेगरीनुसार या ठिकाणी जर बघितलं मित्रांनो तर जर कोणी ओपन कॅटेगरीमध्ये असेल तर तो पंधरा सात दोन हजार ते पंधरा सात दोन हजार नऊ या डेटच्या मध्ये जन्म झालेला असलं पाहिजे. त्याच्यानंतर बघा एस सी कॅटेगरीचा विचार केला आपण या ठिकाणी पंधरा सात एकोणीसशे पंच्याण्णव ते पंधरा सात दोन हजार नऊपर्यंत या ठिकाणी त्यांचा जन्म झालेला असला पाहिजे. त्याच्यानंतर एस टी कॅटेगरीचा जर कोणी असेल तर त्यामध्ये पंधरा सात एकोणीसशे पंच्याण्णव ते पंधरा सात दोन हजार नऊपर्यंत या ठिकाणी जन्म झालेला पाहिजे. ओ बी सी कॅटेगरीला जर बघितलं आपण मित्रांनो पंधरा सात एकोणीसशे सत्त्याण्णव ते पंधरा सात दोन हजार नऊ हे डेट ऑफ बर्थच्यामध्ये तुमचा जन्म झालेला असणं गरजेचं आहे. त्यासोबतच सोबत मित्रांनो जर कोणी पर्सनल विथ डिसेबिलिटी असेल त्याला दहा वर्षाचं या ठिकाणी वय वाढून दिलेलं आहे. ॲज पर गव्हर्नमेंट रूलनुसार या ठिकाणी S C S T O B C जे काही असेल, एक सर्व्हिसमॅन असेल किंवा पी डब्ल्यू डी असेल त्यांच्यासाठी या ठिकाणी वयामध्ये सवलत देण्यात आलेली आहे मित्रांनो. नंतर जर बघितलं मित्रांनो आपण की मिनिमम एज्युकेशन क्वालिफिकेशन काय असायला पाहिजे तर यामध्ये बघा मिनिमम क्वालिफिकेशन आहे तुमचं दहावी पास असायला गरजेचं आहे. त्यासोबतच सोबत वर जे आपण ट्रेड बघितले मित्रांनो तर त्या ट्रेडमधून कुठल्याही I T आयमधून तुम्हाला I T I pass असणं गरजेचं आहे. ज्याच्यामध्ये जे ट्रेड आहे त्या ट्रेडनुसार तुम्हाला या ठिकाणी होणार आहे. कारण की मेरिट जे लागणार होणार आहे मित्रांनो तर ते बघा तुमचे दहावीचे मार्क्स आणि I T आयचे मार्क्स या दोघांमुळे या ठिकाणी मेरिट लागणार आहे. त्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं पेमेंटचा विषय तर बघा पेमेंट तुम्हाला नॉन रिफंडेबल या ठिकाणी आणि शंभर रुपये लागणार आहे. अप्लाय कशा पद्धतीने पण करायचं तर बघा हा संपूर्ण फॉर्म जे आहे ऑनलाईन पद्धतीने राहणार आहे, ज्याची ऑफिशियल वेबसाईट या ठिकाणी देण्यात आलेली आहे. तुम या ठिकाणी फक्त आणि फक्त ऑनलाईन फॉर्मच या ठिकाणी ॲक्सेप्ट राहणार आहेत, ऑफलाईन फॉर्म किंवा दुसऱ्या मार्गाने गेलेले फॉर्म या ठिकाणी ॲक्सेप्ट राहणार नाहीत.
मित्रांनो, फॉर्म भरत असताना जर आपण या ठिकाणी डॉक्युमेंटचा जर विचार केला तर बघा या ठिकाणी तुम्हाला सुरुवातीला लागणार आहे जे की टेन्थ मार्कशीट लाग या ठिकाणी लागणार आहेत आणि डेट ऑफ बर्थ प्रूफसाठी तुम्हाला या ठिकाणी टेन्थची सनद या ठिकाणी लागणार आहे. त्यानंतर I T आयची कॉन्सल्टेट मार्कशीट लागणार आहे. त्याच्यानंतर नॅशनल ट्रेड सर्टिफिकेट लागणार आहे. जर कोणाची कास्ट कॅटेगरी असेल तर या ठिकाणी कास्ट सर्टिफिकेटसुद्धा लागणार आहे. त्यानंतर बघा जर कोणी अपंग असेल तर डिसेबिलिटी सर्टिफिकेट त्यांना लागणार आहे. जर कोणी ऑलरेडी स जॉबला असेल तर त्यांच्यासाठी या ठिकाणी डिस्चार्ज सर्टिफिकेट किंवा एन ओ सी वगैरे लागणार आहे. म्हणजेच तुम्ही ज्या ठिकाणी काम करता त्या ठिकाणचं तुम्हाला संपूर्ण या ठिकाणी डिटेल्समध्ये माहिती देणं गरजेचं आहे. जर लास्ट डेटचा जर या ठिकाणी आपण विचार केला मित्रांनो तर बघा ऑनलाईन फॉर्मची का लास्ट डेट राहणार आहे पंधरा आठ दोन हजार चोवीसपर्यंत तुम्हाला या ठिकाणी राहणार आहे. त्यानंतर जर आपण या ठिकाणी बघितलं ट्रेनिंग अँड पिरियड स्टायपंडचा या ठिकाणी बघा बघा रेल्वेमध्ये ही पेमेंट थोडीशी कमीच असते मित्रांनो, की ज्याच्यामध्ये तुम्हाला स्टायपंडच्या स्वरूपामध्ये या ठिकाणी सात हजार रुपये पर मंथ या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. या सात हजारमध्ये मित्रांनो तुम्हाला संपूर्ण खर्च स्वतःच करावा लागणार आहे, जसं की तुम्हाला T A D A hostel वगैरे या ठिकाणी काहीही भेटणार नाही. फॉर्म भरत असताना तुम्हाला काही अडचण आल्यास मित्रांनो या ठिकाणी ईमेल I D दिलेली आहे, त्याच्यासाठी तुम्हाला या ठिकाणी या ईमेल I डीवर तुम्हाला हेल्प घेता येणार आहे. मित्रांनो, फॉर्म भरण्याच्या अगोदर तुम्हाला याचा डिटेल्समध्ये या ठिकाणी अभ्यास करायचा आहे, जेणेकरून तुम्हाला या ठिकाणी संपूर्ण जाहिरातीची माहिती होईल. कारण मित्रांनो ज्या ठिकाणी जर तुमच्या जागेच नसेल आणि त्या ठिकाणी जर तुम्ही अप्लाय केलं तर तुमचा असाही ॲप्लिकेशन फॉर्म त्या ठिकाणी रिजेक्ट होणार आहे. त्यामुळं याचा डिटेल्समध्ये अभ्यास करायचा आहे आणि मगच तुम्हाला या ठिकाणी ॲप्लिकेशन फॉर्म करायचा आहे. आणि दुसरा जो महत्त्वाचा मुद्दा, जर कोणी I T I करून या ठिकाणी रिकामे असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ शेअर करायचा आहे. आणि तुम्ही जर माझ्या चॅनलवर नवीन असाल तर माझ्या चॅनलला तुम्हाला सबस्क्राईब करून घ्यायचं आहे, कारण की अशाच प्रकारचे नवीन नवीन व्हिडिओ मी या ठिकाणी जॉब रिलेटेड घेऊन येत असतो. तुम्हाला काही अडचण असल्यास तर मला कमेंटद्वारे कळू शकता. धन्यवाद.